नागपुरात 100 हेक्टरमध्ये भव्य चित्रनगरी उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. चित्रपट निर्मितीचा पाया मराठी चित्रपटांनी रचलेला असून आशय संपन्न मराठी चित्रपटांची परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. ही परंपरा अधिक समृद्ध करण्याच्या दृष्टीने तसेच मराठी चित्रपटांना व्यापक व्यावसायिक संधी मिळण्याच्या दृष्टीने सांस्कृतिक विभागाच्या वतीने मराठी चित्रपट धोरण तयार करण्यात यावे, त्यासाठीची समिती गठीत करून या कामास गती देण्याच्या सूचना देत नागपूर येथे 100 हेक्टर भव्य चित्रनगरी निर्माण करण्याच्या सूचना सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी आज येथे दिल्या. मराठी चित्रपट अनुदानासंदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीत मंत्री मुनगंटीवार यांनी संबंधितांना विविध महत्त्वाचे निर्णय घेतले. विविध पायाभूत सुविधा आणि अनेक महत्त्वपूर्ण बाबींसाठी प्रसिद्ध असलेल्या नागपूरच्या वैभवात आता भर पडणार आहे. अनेक प्रथितयश साहित्यकार, लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते देणाऱ्या विदर्भाच्या भूमीत चित्रनगरी व्हावी असा मनोदय नामदार मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. मुंबई आणि कोल्हापूरप्रमाणे नागपूर येथे फिल्म सिटी निर्माण करण्यासाठीची आवश्यक कार्यवाही सुरू करण्याचे मंत्री मुनगंटीवार यांनी या बैठकीत सूचित केले.